शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटोची लागवड करतो, ही टोमॅटोची लागवड झिगझॅग पद्धतीनेच व्हायला पाहिजे आणि ही झिगझॅग पद्धतीने तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये जर लागवड केली असेल, हा प्लॉट जास्त दिवस चालण्याची शक्यता जास्त असते. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टोमॅटो लागवडी संदर्भामध्ये दोन ते तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर चला तर आपण ह्या व्हिडिओला सविस्तर सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस उन्हाळी हंगामाच्या टोमॅटो लागवडीचा विषय येतो त्यावेळेस उन्हाळी हंगामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्द्रता खूप कमी असते आणि ज्यावेळेस उन्हाळी टोमॅटोची लागवड केली जाते अशा परिस्थितीमध्ये आपल्याला टोमॅटोमध्ये जास्त फुटवा असेल की जास्त पानसंख्या असेल आपल्याला मिळणं खूप गरजेचं असतं. पण हीच गोष्ट उन्हाळी हंगामाच्या लागवडीमध्ये टोमॅटो पिकामध्ये दिसून येत नाही. यासाठी जर तुम्ही टोमॅटोची लागवड झिगझॅग पद्धतीने केली तर निश्चितच तुम्हाला बोधावरती जास्त पानसंख्या राहून फळधारणा असेल, फुलधारणा असेल चांगल्या पद्धतीचे तुम्हाला बघायला मिळते. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी टोमॅटोची लागवड तुम्ही कधीही करणार असाल तर ती डबल लॅटरल टाकून झिगझॅग पद्धतीनेच करायला हवी. आता बरेच शेतकरी उन्हाळी टोमॅटोमध्ये सिंगल लॅटरल आणि सिंगल रो पद्धतीनं टोमॅटोची लागवड करतात, पण अशा परिस्थितीमध्ये जर आपण उन्हाळी हंगामाचा टोमॅटो लागवडीचा विचार केला तर झाडाची वाढ जी पावसाळी हंगामामध्ये होते ती ती उन्हाळी हंगामामध्ये मिळत नाही. त्यामुळे उन्हाळी हंगामातील उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटण्याची शक्यता असते. पण ज्यावेळेस तुम्ही झिगझॅग पद्धतीने टोमॅटोची लागवड करतात अशा परिस्थितीमध्ये झाडांची थोडीशी जवळजवळ लागवड केल्यामुळे झाडापाशी जे आर्द्रता आहे ती चांगल्या पद्धतीची राहून निश्चितच टोमॅटो पिकामध्ये अतिउष्णतेचा ताण असेल किंवा तापमानाचा परिणाम टोमॅटो पिकावरती कमी प्रमाणामध्ये दिसतो. त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्ही लागवड करत असाल तर ही डबल लॅटरल टाकून झिगझॅग पद्धतीनेच लागवड तुम्ही करायला हवी. आता डबल लॅटरल वापरतानाही तुम्ही जर लॅटरलचा डिस्चार्ज एक ते दीड लिटर पर्यंत वापरला तर निश्चितच चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला त्यामध्ये होता होऊ शकतो. पण बरेच शेतकरी लॅटरल टाकताना एकरी लॅटरल टाकताना चार लिटरचा जर डिस्चार्ज वापरत असेल आणि लॅटरलचे ड्रिपरचे जे दोन ड्रिपरमधलं अंतर आहे हे दीड फुटापेक्षाही कमी असेल, अशा परिस्थितीमध्ये बोधामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी होऊन बऱ्याच वेळा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मुळांवरती वाढू शकतो. त्यामुळे जर दोन लॅटरल वापरत असाल तर अशा परिस्थितीमध्ये एक ते दीड लिटर किंवा जास्तीत जास्त दोन लिटर पर्यंत ड्रिपरचा डिस्चार्ज असेल हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर उन्हाळी हंगामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदाऊट मल्चिंग पेपर लागवड करणं ही सगळ्यात जास्त धोकादायक ठरू शकते. कारण ज्यावेळेस उन्हाळी हंगामामध्ये तुम्ही टोमॅटोची लागवड करतात, ही लागवड करत असताना ज्यावेळेस बोध असतो त्या बोधामध्ये टोमॅटोची जी काही पांढरी रूट आहे ही वाढणं खूप गरजेचं असतं आणि रूट ही जी काही रूट आहे ही त्याच वेळेस वाढते ज्या वेळेस बोधामध्ये आर्द्रता व्यवस्थित राहील. पण ज्यावेळेस तुम्ही विदाऊट मल्चिंग पेपरचा वापर करता त्यावेळेस बोधावरती जे पडणारं ऊन आहे या उन्हामुळे बोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते आणि त्यावेळेस बोधामध्ये आर्द्रता चांगल्या पद्धतीची राखली जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बोधामध्ये आर्द्रता कमी होऊन किंवा जमीन कोरडी होऊन लवकर मुळींना व जास्त उष्णतेचा त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून या बोधामध्ये झाडाची जी काही वाढ आहे किंवा झाडाचे जे रूट आहेत ते व्यवस्थित वाढताना तुम्हाला दिसणार नाही. म्हणून उन्हाळी हंगामामध्ये डबल झिगझॅग पद्धतीने डबल रो आणि मल्चिंग पेपरचा वापर या पद्धतीनेच तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड करायला हवी. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटोची लागवड कशा पद्धतीने करायला हवी या संदर्भात सविस्तर माहिती घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असतो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.